Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
किलोमीटर फिरलो. किती? अठरा हजार किलोमीटर स्वतःच्या पैशाने फिरलो. मग पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, चाळीसगाव, लातूर, अमरावती, विदर्भ, नागपूर सगळं केलं. आणि तिथून आपल्या समाजाची माहिती आम्ही गोळा केली की नेमका समाज कुठे आहे आपला, काय धंदा राहिलाय का नाही. कुणाचे जे धंदे बुडले होते त्यांच्या मोकळ्या टाक्यांचे फोटो आणले, त्यांच्या व्यथा काय ते जाणून घेतल्या, त्यांच्या क्लिप आम्ही काढल्या आणि शासकीय दरबारी ब्याण्णव पाणी आम्ही सादर केलं मंत्रालयामध्ये. आणि त्यांच्या मागे लागलो की आम्हाला आता महामंडळ द्या, तुम्ही सांगितलं तसं आम्ही आणून दिलेलं आहे. ते काय म्हटलंय, आम्हाला बघायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे, बघतो देतो असं म्हणत गेले. पण आम्ही काही थांबलो नाही. दोन वर्ष धक्का खाल्ल्यानंतर शेवटी आम्हाला कळलं की जसं मूल रडलं की आई दूध पाजते, आम्ही रस्ते आठ लोक जाऊन काय फायदा नाही. मग आम्ही काय केलं, ठीक आहे म्हटलं, आम्ही अठ्ठावीस जूनला आझाद मैदानवरती मोर्चा असं सगळ्या समाजाला सांगितलं. आणि जवळपास गेल्या टाइम गेल्या वर्षी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला काय आठ ते दहा हजार समाज बांधव त्या ठिकाणी आला. तुमच्यातले कोण लोक असतील तुम्हाला ऐकून माहीत असेल कदाचित, नसेल मला माहीत नाही काय, पण आठ ते दहा हजार समाज बांधव तिकडे आला आणि आम्ही शासनाला वाकवलं. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
ते आमच्या ढोर समाजासाठी आमचा धंदा वगैरे सगळा आता सध्याला बुडलेला आहे.
जोरात
आता आम्हाला काही कामधंदा वगैरे नाहीये. आमचे मुलं बाळ वगैरे आम्ही कुठल्या धंद्यावर जगायचं? सध्या आम्ही बेकार आहेत. तरी आम्ही सात जुलैला आझाद मैदानमध्ये आमचा मोर्चा काढणार आहे. तरी आम्हालाही आमचं अं, जागा मिळावी महामंडळामध्ये.
ढोर समाज महिला महिला एकजुटीचा.
आणि सगळ्यांना घेऊन यायची जिम्मेदारी तुझी.
नाही असं नाही, सगळ्यांनी या, काम धंदा बघून या. काय आमचा आग्रह आहे, तुम्ही आलात तर आपला आदेश.
आझाद मैदानाला आम्ही येणार आहे. शास्त्रीनगरच्या आम्ही वेळेला येणार आहे. व्हेरी गुड, टाळ्या.
ककड्या समाज महिला एकजुटीचा.
पाहिजे, मिळालंच पाहिजे.
सात जुलै, सात जुलै, सात जुलै.
आझाद मैदान, आझाद मैदान, आझाद मैदान.
कोण बोलतोय देणार नाही, कोण बोलतोय देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
सात जुलै, सात जुलै, सात जुलै.
आझाद मैदान, आझाद मैदान, आझाद मैदान.
ककड्या समाज महिला एकजुटीचा.
विजय असो,
ढोर समाज महिला एकजुटीचा.
विजय असो. बरे, थोडा हात वर करा, मी एक फोटो घेतो, मग हे सांगतील तुम्हाला, याचं महत्व सांगतील.
दादा सांगा.
पत्रकार जरा हातात पत्रकार
ककड्या समाज महिला एकजुटीचा. ढोर समाज महिला एकजुटीचा.
येणार का? सात जुलैला आझाद मैदानला येणार का? समाजाला महामंडळ मिळायला पाहिजे का? सोनेरी गार्डन मधून महिलांचा सपोर्ट आहे का? आंदोलन यशस्वी करणार का? सर्व महिलांना जय कक्कय्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.